ही सुद्धा लीळा छोटीशी आहे आणि पैठण या गावचीच आहे. स्वामी आपल्या भक्तमंडळींना निरूपण करतायत की बाईसा प्रश्न महादाईसा विचारताय स्वामींना, जी जी बाबा पुराणं करते, मी पुराणात तुमच्या सहवासात यायच्या अगोदर ही पुराणं करते म्हणायचे की मनुष्यानं गुरु हा करावा, मनुष्यानं गुरु केल्याशिवाय जन्म सार्थक होत नाही, तेव्हा ही खरं आहे का? असा महादाईसाचा प्रश्न स्वामींना विचारत असता स्वामी म्हणतात, बाई ही खरं आहे, परंतु गुरु कसा असावं या धर्ममार्तंडांना काय माहीत, तेव्हा आम्ही तुम्हाला वर्णन करतो की गुरु हा कसा असावा. असे स्वामी बाईसांना महादाईसांना निरूपण करतायत. लीळा छोटीशी आहे आणि पैठण या गावचीच आहे. स्वामी सांगतायत, बाई उदाहरण देऊन, बाई एका निर्जन ठिकाणी, स्वामी सांगतात बाई उदाहरण देऊन, एका निर्जन ठिकाणी एका गुरुचा आश्रम आहे आणि त्या गुरुचे दोन शिष्य आहेत. तर ती दोन शिष्य फक्त त्या आश्रमात त्याच्या दोन शिष्य आणि गुरु एवढंच वर्णन आहे स्वामी सांगतायत. तेव्हा ती दोन शिष्य कामानिमित्त आपल्या गुरुला विचारून आश्रमाच्या बाहेर कामानिमित्त पडलेले आहेत. तेव्हा कामानिमित्त ती दोन शिष्य बाहेर पडले असता त्यांना त्या ठिकाणी एक डुकराचं पिल्लू निदर्शनास आलेलं आहे. तेव्हा डुकराचं पिल्लू निदर्शनास आल्यामुळं त्यातला एक शिष्य दुसऱ्या शिष्याला म्हणतो, अरे अरे हे काय आहे? तेव्हा जे शिष्यानं बघितलं तो शिष्य म्हणतो, अरे तुला एवढं साधं समजत नाही, हा लट्टमुट्ट जाडजूड असा उंदीर आहे, हा लट्टजूड जाडजूड असा उंदीर आहे, तुला एवढं समजत नाही. असं म्हणल्यानंतर दुसरा शिष्य म्हणतो, अरे अरे तुला काय अक्कल आहे का? ही लट्टलुट्ट जाडजूड उंदीर नसून हा कृश झालेला छोटासा हत्तीचं पिल्लू आहे, हत्तीचं पिल्लू आहे. असं म्हणल्यानंतर एक शिष्य म्हणतो ही छोटासा हत्तीचं पिल्लू आहे आणि दुसरा शिष्य म्हणतो हा जाडजूड उंदीर आहे. आता या दोघांचाही वाद या ठिकाणी फार वाद झालेला आहे, भांडणं लागलेले आहेत. हा म्हणतो हा हत्तीचं दुबळा पतला हत्तीचं पिल्लू आहे आणि एक म्हणतो हा जाडजूड उंदीर आहे. यांची भांडणं काय मिटत नाहीत. तेव्हा ही दोघं विचार करतायत, तो म्हणतो हत्तीचं पिल्लू आहे आणि मी म्हणतो उंदीर आहे, तर कोणीच मागे घेत नाही, आपण आपल्या गुरुलाच विचारावं की हे हा काय प्रकार आहे, हे हत्तीचं पिल्लू आहे का उंदीर आहे. म्हणून त्या डुकराच्या पिल्लाला असं खांद्यावर घेतलं आहे आणि आपल्या आश्रमात दोघं त्या डुकराच्या पिल्लाला घेऊन आलेत. त्यावरती गुरुशी त्यांचे गुरु असे बसलेले असतात झाडाखाली आणि त्यांच्यासमोर या डुकराच्या पिल्लाला त्या शिष्यानं टाकलं, तसं ती डुकराचं पिल्लू क्या क्या करत असं बाजूला गेलं तेव्हा ती गुरु म्हणतायत त्या दोन्ही शिष्याचे, अरे अरे हे काय आहे, हे काय आहे? तेव्हा त्याच्या दोन्ही शिष्यापैकी एक शिष्य जो आहे पहिला, तो म्हणतो, गुरुजी गुरुजी मी याला म्हणलो की ही जाडजूड उंदराचं लट्ट उंदीर आहे, जाडजूड लट्ट हा उंदीर आहे. तर तो म्हणतो ही जाडजूड उंदीर नसून ही कृश झालेला छोटासा दुबळा पतला हा हत्तीचं पिल्लू आहे असा हा म्हणतो. तेव्हा गुरुजी तुम्ही सांगा की ह्याचं म्हणणं खरं का माझं म्हणणं खरं? म्हणजे ही जाडजूड उंदीर आहे का याच्या म्हणण्याप्रमाणे ह्या कृश झालेला दुबळा पत्ता हत्तीचं पिल्लू आहे? हे तुम्ही आम्हाला आमच्या दोघांची भांडणं सोडवा की नक्की काय आहे, ह्या हत्तीचं पिल्लू आहे का जाडजूड उंदीर आहे? तेव्हा त्याचे गुरुजी म्हणतायत, अरे पट्ट्यांनो, तुम्हाला माझ्या सन्निधानात राहून एवढंसुद्धा समजत नाही की तुम्ही इतके दिवस राहून तुम्ही माझ्याकडून काय शिकला? हे हत्तीचं पिल्लूसुद्धा नाही आणि हा जाडजूड उंदीर नाही, हा चक्रावाक चक्रावाक्य चक्राक्य हा प्राणी आहे, चक्राक्य प्राणी असं त्याचे गुरु म्हणतात. हा हत्तीचं पिल्लू पण नाही आणि जाडजूड उंदीर नाही, हा चक्राक्य चक्रावाक्य हा पक्षी आहे, प्राणी आहे. तेव्हा स्वामी सांगतायत, बाई एक पद्धतीनं ही शिष्य तरी बरे, कारण शिष्यानं तरी असं वर्णन केलं की डुकराचं पिल्लू आणि उंदराचं उंदीर ही पशु आहेत, पण ह्या गुरुचं जर बघा, ह्या गुरुनं चक्क पशुला म्हणजे त्यांना उडता पक्षी, चक्रावाक्य म्हणजे एक पक्षी आहे आणि त्याला गुरुला सुद्धा समजाना की हा पक्षी आहे का उंदीर आहे का हत्तीचं पिल्लू आहे. असे जर गुरु मनुष्याने केले तर त्या गुरु शिष्याची काय अवस्था होईल, असे स्वामी भक्त मंडळींना वर्णन करत आहे की स्वामी सांगतायत, बाई हे शिष्य तरी जरा बरे आहेत, त्यांचं तरी मिळतं जुळतं आहे की ती कमीत कमी त्यांना पशु समजले, परंतु ह्या गुरुला एवढंही ज्ञान नाही की ही पशु आहेत का पक्षी, चक्राक्य नावाचा पक्षी आहे. असे जर गुरु केले तर तुम्ही घरदारात गेल्याशिवाय राहणार नाही, काय उपयोग आहे? असे स्वामींना ही लीला छोटीशी सांगितली की गुरु कसा असावा. असा जर अज्ञान गुरु असेल तर शिष्याला त्याच्यापासून काय प्राप्त होणार आहे, असं गुरुच्या निमित्त उदाहरण देऊन स्वामींना आपल्या भक्तांना सांगितलं की गुरु कसा असावा. गुरु ज्ञानसंपन्न असेल तर भक्ताची भरभराटी होईल, गुरु जर अज्ञान असेल तर त्याच्यापासून शिष्यांना काय शिकता मिळेल, असे स्वामींना ही छोटीशी लीला या ठिकाणी सांगून संपली.